पिंपळाचं पान जसं उगवताणी लाल ग, पिंपळाचं पान जसं उगवताणी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. पिंपळाचं पान जसं उगवताणी लाल ग, पिंपळाचं पान जसं उगवताणी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग. ही तिसरी ओळ मात्र या महाविद्यालयातल्या सगळ्या सगळ्या तरुण माझ्या मित्रांना अर्पण. तिसरी ओळ फक्त एकच ओळा. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग. एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, एक टक्क नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. शब्द तुझे शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, बोल ग थोडं मला सुद्धा बोल ग. शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, बोल ग थोडं मला सुद्धा बोल ग. ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, ओढ ग मला आंबटाची ओढ ग, ओढ ग मला आंबटाची ओढ ग. आणि या कवितेची शेवटची ओळ तुम्हाला सगळ्याला मुक्कामार हा शब्द कळतच असेल आणि रामकाठी देखील कळत असेल. रामकाठी बाभुळ तसा देह सकवार ग, रामकाठी बाभुळ तसा देह सकवार ग, मार्ग सखे नुसता मुक्का मार्ग, मार्ग सखे नुसता मुक्का मार्ग, मार्ग सखे नुसता मुक्का मार्ग.